नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
धरणगुत्तीतील चोरीचा तपास 24 तासात करण्यास शिरोळ पोलिसांना यश. तिघांना अटक, 5 लाखाचा ऐवज जप्त. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील गोसावी टेक खंडोबा मंदिरासमोर राहणाऱ्या श्रीमती पूनम अभिजित पवार यांच्या घरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शिरोळ पोलिसांना अवघ्या 24 तासात यश आलंय. तिघांना अटक करून त्यांच्याकडून 5 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. संशयित आरोपींना न्यायालयात उभं केलं असता न्यायालयानं 3 मे 2024 अखेर पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले, अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोळंके म्हणाले की धरणगुत्ती येथील पूनम अभिजित पवार यांच्या 25 एप्रिल ते 28 एप्रिल 2024च्या मुदतीत बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरातील तिजोरीचं लॉक मोडून 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केले असल्याची फिर्याद दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या चोरीचा तपास शिरोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकानं सुरू केला असता गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण पथकानं अवघ्या 24 तासात प्रवीण सुभाष गाडीवडर, वयवर्ष 30, राहणार आंबेडकर सोसायटी, जयसिंगपूर, करण मधुकर पडियार, वयवर्ष 29, राहणार गोसावी टेक, माळभाग, धरणगुत्ती, सतीश संतोष नलवडे, वयवर्ष 23 वर्षे, समडोळी मळा, शाहूनगर, जयसिंगपूर या तिघांना अटक केली आहे. संशयित तिघा आरोपींना जयसिंगपूर न्यायालयात उभं केलं असताना न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. त्या मुदतीत त्यांच्याकडे चौकशी केली असता तिघांनी चोरीची कबुली दिली. चोरून नेलेले दागिने कुठे आहेत याची माहिती दिली. पोलिसांनी या संशयित आरोपींना चोरून नेलेले 3 तोळे सोन्याचे गंठण, 3 तोळे नक्षी असलेले तोडे, 1 तोळा वजनाचे कानातील टॉप्स, 1 तोळ्याची चेन, 2 तोळे सोन्याच्या बांगड्या असे एकूण 5 लाख रुपयांचे दागिने जप्त केले. चोरीचा गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके यांनी कौतुक केलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, पोलीस हवालदार बाबा पटेल, सहाय्यक फौजदार इटास पुजारी, पोलीस हवालदार मडिवाळ, खंडागळे, कुंभार, जाधव, पोलीस नाईक मुजावर, परब, पाटील, हेगडे, शेख, राठोड, ओंबासे, कदम यांच्या पथकानं सदरची कारवाई केली. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.